हॅलो, नमस्कार, मी सुजाता तुमचा आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आणि मी आज सकाळपासूनचं माझं रुटीन तुम्हाला दाखवणार आहे. तर या ठिकाणी मी आंघोळ वगैरे करून आलेले आहे. आता मामांसाठी मी नाश्ता बनवला आहे, शिरा आणि भात एका साईडला ठेवलेला आहे. तर या ठिकाणी हा शिरा बनवलेला आहे, याचा आता मी अगोदर देवाला नैवेद्य करणार आहे आणि मग मामाला देणार आहे. आणि आता या ठिकाणी मामांसाठी मी चहा केलेला आहे, ते ब्लॅक टी पितात. मी ते आलं आणि गवती चहा घालून इथे ब्लॅक टी त्यांच्यासाठी करायला ठेवलेला आहे. सगळ्यात अगोदर मामांसाठी चहा आणि नाश्ता, म्हणजे नाश्ता अगोदर करावा लागतो, नंतर चहा करावा लागतो आणि नंतर मग जेवणाला सुरुवात करते. मग तोपर्यंत मग मी भात एका साईडला घातलेला आहे. आणि आता आमटीसाठी या पावट्या शेंगा आहेत ते मी सोलून घेणार आहे. सकाळचं रुटीन हे ॲक्च्युली खूप गडबडीचं असतं, कारण की सकाळचं जेवण वगैरे, परत बाकीची कामं आणि वरदलाही शाळेत सोडायचं असतं किंवा त्याचा अभ्यास वगैरे हे सर्व असतं. त्यामुळे मग इथं माझी गडबड चाललेली आहे. मी या ठिकाणी ह्या पावट्या शेंगा आता सोलून घेते पटापट. आणि आता या ठिकाणी मी जे पावट्याच्या शेंगा सोलल्या होत्या त्याचं थोडंसं आहे ते सुक्कं बनवलं होतं आणि आता या साईडला मी त्याची आमटी बनवून घेत आहे. पावटे हे शेतातले असल्यामुळे त्याच्यामध्ये जास्त काय आम्ही टाकत नाही, फक्त चटणी मीठ वगैरे टाकल्यावरती त्याची आमटी छान होते आणि तेवढंच टाकून आता मी या ठिकाणी आमटी बनवत आहे. तुम्ही बघू शकता पावटे मी याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि आता याच्यामध्ये आपण आपल्याला हवं तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी जी भाजी घातलेली आहे त्यालाही उकळी आलेली आहे. इकडे एका साईडला आमटी बनवलेली आहे आणि भाताचा माझा मगाशी झाला होता. आणि आता या ठिकाणी मी लगेच कणिक मळायला घेतलेला आहे. चपात्या करते मी 6 आणि बाकीच्यांना भाकऱ्या करते. वरदला चपातीच लागते आणि आम्हाला दुकानामध्ये चपाती न्यावी लागते, कारण की ॲक्च्युली भाकरी खायला ते नंतर खूप कडक होते आणि आम्ही सकाळी काही नाश्ता करत नाही, डिरेक्टली जेवतो, खूप वेळ होतो जेवायला आणि मग 12 आणि 1 वाजतात, मग तोपर्यंत भाकरी कडक होते, त्यामुळे मी ती चपाती करते. आणि ॲक्च्युली आज 4च करते, कारण माझा उपवास आहे वरदला आणि आहोंसाठी. आणि मी सकाळी आंघोळ केली नाही, एवढी कामं केली पण अजून चहा घेतलेला नाही. तर आता आहोंची आंघोळ झालेली आहे आणि आहोंना मला आता मी या ठिकाणी ते चहा ठेवलेला आहे. तर या ठिकाणी माझा अर्ध्याच्या वरती स्वयंपाक तयार झालेला आहे आणि ॲक्च्युली अजून मी चहा घेतलेला नाही. आणि आता हा चहा घेत घेत मी चपात्याही करणार आहे. इथे मला आणि ह्यांना मी चहा ओतलेला आहे आणि हे काय लगेच चहा घेतात आणि मग नंतर लगेच दुकानात जातात. मग आता मी जेवण करत करत नंतर चहा पिते. तर आता चहा बनवेपर्यंत हे आपलं कणिक आहे ते 5-10 मिनटं मुरलेलं आहे आणि आता मी लगेच चपात्या करायला घेतलं आहे. ॲक्च्युली मी जास्त हार्ड मळतच नाही, मऊच मळून घेते, म्हणजे पटकन चपात्या करता येतील, कारण की जास्त वेळ नसतो, ते मुरत ठेवायला वेळ नसतो. मग आता या ठिकाणी मी आहो आहे ते चहा घेत आहेत आणि मी माझा चहाचाच ठेवला आहे. तोपर्यंत मी चपात्याला तेल वगैरे लावून ते तयार करून ठेवत आहे, त्याचे गोळे घड्या वगैरे घालून, म्हणजे सगळं परत एकसारखे एकेवर एकवर पटपट लाटता येतं. माझ्या चपात्या आहेत त्या पटापट होण्यासाठी मी ती ट्रिक वापरते, कारण गोळे अगोदरच तयार करून ठेवते. गोळे म्हणजे लाटून त्याच्यावरती तेल वगैरे लावून घड्या वगैरे घालून ठेवते. घडीची चपाती करते मी त्यासाठी. तर आता 4च चपात्या करायच्या होत्या म्हणून मग मी सगळ्या अगोदर गोळे तयार करून घेतले आणि आता या ठिकाणी चपाती लाटून घेत आहे.
आणि आज मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे आणि बाकीचीही कामे आहेत, पूजा वगैरेही मांडायची आहे, वरदला शाळेत सोडायचं आहे, खूप सारी कामं आहेत. त्यामुळे मग पटापट जेवण करून घेत आहे, म्हणजे पटकन जेवण आवरून बाकीची कामं करायला मोकळी. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ही चपाती आहे ती लटून झालेली आहे. ते तवा मी अगोदरच गरम करायला ठेवला आहे. माझा चहा आहे तो एकीकडे अजून राहिलेला आहे. तर तोपर्यंत मी चपाती आहे ती भाजायला टाकलेली आहे. तवा गरम झाल्यामुळे पटापट चपात्या भाजतात, नाही तर मग नीट भाजत नाहीत. त्यामुळे मी अगोदरच तवा गरम करून घेते. ज्या गृहिणींची मुले सकाळी शाळेत जातात त्या किंवा नवरा वगैरे जॉबला जातो, त्या गृहिणी समजू शकतात की सकाळी किती गडबड असते ते. कारण की आता हे सकाळचं जेवण उरकायचं, पुन्हा त्या मुलांचं आवरायचं, त्यांचा अभ्यास घ्यायचा, त्यांना शाळेत सोडायचं, हे खूप कामं असतात. तर आता मी या ठिकाणी पटापट जेवण माझं उरकून घेते. नाटके करतेस नुसता. तर आता या ठिकाणी चपाती बनवून झाल्यानंतर लगेच मी भाकरी बनवून घेत आहे. 3 भाकऱ्या बनवणार आहे तिघांसाठी, मामा आणि मामी आणि ताईंसाठी. आणि या ठिकाणी माझा तर काय उपवासच आहे. आणि सकाळी मी ॲक्च्युली अजिबात एकही मिनिट न बसता माझी कंटिन्युअसली कामं चालूच असतात, कारण की सगळं आवरल्यानंतर घरातलं पुन्हा मला दुकानात जायचं असतं. आणि गुरुवार असल्यामुळे ॲक्च्युली पूजा वगैरे मांडायलाच खूप लेट होतो बाकीची कामं आवरून, त्यामुळे आज खूपच लेट होतो, म्हणून मी पटापटा कामं आवरत आहे. तर या ठिकाणी आता भाकऱ्या बनवून झालं की माझं जेवण बनवून झालं असणार आहे. आणि ॲक्च्युली माझा उपवास आहे आणि मी उपवासा दिवशी काहीच फराळ वगैरे खिचडी बनवत बसत नाही. ॲक्च्युली मला आवडतच नाही खिचडी वगैरे. मग आता माझं मी बाकीचं काम आवरून घेणार आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता, हा पसारा आहे तो उचलून घ्यायचा आहे आणि किचन हे क्लीन करून घ्यायचं आहे मला. सो आता मी हे पटापटा उरकून घेते. किचनचं काम करता करता मध्ये तुम्ही इथे बघू शकता मशीन लावलेली आहे, वॉशिंग मशीन, आणि त्याच्यामध्ये पाणी टाकण्यासाठी मी आता आलेले आहे. मशीनमध्ये पाणी टाकावं लागतं आमच्या, कारण मशीन जास्त घेत नाही, खूप थोडंसं घेते हळूहळू, मग खूप वेळ लागतो, त्यामुळे मग मशीनमध्ये पाणी ओतावं लागतं. तर या ठिकाणी आता मी वॉशिंग मशीनमध्ये पाणी ओतते आणि पुन्हा आतमध्ये जाते. तर आता या ठिकाणी माझं किचन क्लीन करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता सगळं किचन आहे ते पुसून घेतलेलं आहे, वरचा खालचा. आज काही खाली जेवण बनवलं नाही, ते खाली काही जास्त पसारा नव्हता, थोडंसंच होतं, ते पटकन पुसून घेतलेलं आहे. आणि आता या ठिकाणी मी दूध तापवायला ठेवलं आहे, एक शिळं दूध आहे आणि एक ताजं. आणि आता या ठिकाणी मला झाडू मारून घ्यायचं आहे. तर आता मी सर्वात अगोदर किचनचं झाडू मारून घेत आहे, कारण किचनमध्ये घाण पडलेली असते, कचरा वगैरे, तर तो झाडून घेत आहे. लसणाचा वगैरे पाला म्हणा वगैरे जास्त असं खालीच मी टाकत नाही खरं, पण तरी एखाद दुसरं पडलं असेल तर ते पटकन झाडून घ्यायचं. आणि नंतर मग हॉलमधलाही झाडू मारून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मी हॉलमधला झाडू मारून घेत आहे आणि पण नंतर बेडरूममधल्या वगैरे देवाऱ्यातल्या वगैरेही मारून घ्यायचं आहे. आज पूजाही मांडायची आहे आता नंतर मला अजून. आणि आता या ठिकाणी मी आलेले आहे आमच्या बेडरूममध्ये. बेडरूममधला पसाराही आवरावा लागतो, कारण इकडे तिकडे सगळं अस्ताव्यस्त पडलेलं असतं, कपडे वगैरे म्हणा अंथरूण वगैरे. मग आता ते सर्व घड्या वगैरे घालून व्यवस्थित ठेवते, नंतर झाडून मारून घेते. आणि ॲक्च्युली वरदचं हे आवरायचं चालेल शाळेचं, थोडीफार तयारी त्याची तो करतो, थोडीफार मला करावी लागते. म्हणजे सगळंच तर व्यवस्थित करतो असं नाही ना, त्यामुळे मग आपल्याला थोडंसं बघावं लागतं, मग त्याची तयारी करावी लागते थोडीफार. आता तो कपडे वगैरे फक्त घालून बसतो, नंतर त्याला अजून अभ्यास वगैरे करायचा आहे. फक्त हा आंघोळ करून आला आहे म्हणून डायरेक्टली कपडे घालतो शाळेची, कारण पुन्हा वेळ नको व्हायला म्हणून. मग आता त्याचं इथे चाललेलं आहे माझ्याबरोबर बोलत बोलत काहीतरी काम करायचं चाललं आहे. ॲक्च्युली आता मलाही आठवत नाही तो काय म्हणत होता ते. आणि त्याला बड्डेला मी स्मार्ट वॉच घेतले ते ॲक्च्युली मी त्याला घालू नको असं सांगत होते, कारण की ते घातलं की तो ॲक्च्युली टाईमपास खूप करतो. ते सारखं वॉच आहे तोच असं सारखं त्याला हातलत बसतो. आणि त्याला सांगितलं आज घालून जायचं नाही, म्हणजे त्याला तर मी घालूनच देत नाही ॲक्च्युली, तो कधीतरीच घालतो. कारण की ॲक्च्युली त्याच्यात काय काय आहे हे मला माहिती नव्हतं घेण्या अगोदर, आणि नंतर कळलं की त्याच्यात खूप फॅसिलिटी असतात, गेम वगैरे पण असतात, म्हणून मग मी त्याला घालून देत नाही. तर या ठिकाणी वरदची बॅग होत्या खाली, एक शाळेची आहे स्कूल बॅग ब्लॅक कलरची, आणि एक निळी बॅग आहे ती त्याच्या क्लासची आहे. मग ते आता वरती ठेवलेलं आहे आणि झाडू मारून घेत आहे. आणि आता वरद बसलेला आहे अभ्यास करायला, तर त्याचा अभ्यास घेत आहे मी. आणि त्याचा त्याला एकट्याला अभ्यास कर म्हणलं तर तो कधीच करत नाही, मला घ्यावाच लागतो त्याचा अभ्यास. मग अशा गडबडीत सकाळच्या वेळेतच अभ्यास घ्यावा लागतो, कारण संध्याकाळी तो आला की शाळेतून थोडा वेळ त्याला वेळ भेटतो, पण तो इकडे तिकडे करण्यातच जातो, खाणं पिणं किंवा खेळणं. आणि नंतर मग क्लासला जातो, क्लासवरून यायला 8:30-9 वाजतात. मग तिथून पुढे काय अभ्यास घेत म्हणजे घेत पण नाही आणि तो करत पण नाही किती कर म्हणलं तरी, कारण तो कंटाळलेला असतो दिवसभर. त्यामुळे मग मी पण जास्त मागं लागत नाही. मग सकाळच्याच ह्या गडबडीत त्याचा अभ्यास घ्या. तर तुम्ही आता इथे बघू शकता मग मी चेंज करून बसलेले आहे, कारण वरद तोपर्यंत अभ्यास करत होता आणि ॲक्च्युली परत पूजा वगैरे मांडायची आहे, दुकानातही जायचं आहे, त्यामुळे मी या ठिकाणी आता चेंज केलेलं आहे. आणि चेंज करून आता वरद काय अभ्यास करतो हे पूर्ण बघत आहे. आणि त्याला खायला आणलेलं आहे ताट करून इथे, आणि त्याला जेवायलाही चारत आहे आणि अभ्यासही घेत आहे. तर ह्या ठिकाणी त्याला अभ्यास करत करत जेवायला चारून नंतर त्याची तयारी करून माझी तयारी करून आणि आता मी त्याला शाळेत सोडायला निघालेले आहे. तर तुम्ही बघू शकता माझं सकाळचं हे रुटीन कसं आहे ते हेप्टिक, खूपच गडबड करावी लागते मला. त्याची शाळा आहे ती गावातच आहे, पण थोडी आमच्या घरापासून थोडीशी लांब आहे, त्यामुळे मग चालत चालत आम्ही या ठिकाणी निघलेलो आहोत. वरदला मी शाळेत सोडायला निघाले, त्यामुळे त्याची बॅग ही मीच घेतलेली आहे, कारण खूप ओझं असतं मुलांना. मग त्याला आता नंतर मंदिर आल्यावरती गणपतीचं दिलेली आहे बॅग, कारण तो बोलतो शाळाजवळ आली की माझी मला बॅग देत जा, म्हणून मी त्याची बॅग त्याला दिली. आणि नंतर मग आता हा शाळेत पोहोचलेला आहे, तर चालला आहे, कारण त्याला वाटतं की त्याची बॅग घेतलेली बघितलं की टीचर वगैरे ओरडतील म्हणून तो पटकन मागत असतो. आता मी पुन्हा घरी आलेले आहे आणि आता मी घरातलं आवडते माझं पटकन मला पूजा वगैरे मांडायची आहे. आणि ह्या ठिकाणी मी आता पालवी गोळा करत आहे, तुम्ही बघू शकता. आपण जे सर्वच कामं करतो ते ॲक्च्युली सगळेच आपण रेकॉर्ड करू शकत नाही, ह्यामध्ये खूप खूप काय काय कामं राहूनही जातात, कारण की एवढं सगळं जर शूट करत बसलं की आपण काय करतो आहे काय नाही, तर आपल्याला किती व्हिडिओ मोठा होईल हे तुम्ही कल्पनाही करू शकता. त्या ठिकाणी आता मी पालवी गोळा केले आणि जाणार आहे पूजा मांडायला. पालवी गोळा करून आले आणि मध्येच आठवलं की दळण लावायचं होतं गव्हाचं. मग या ठिकाणी आता मी गव्हाचं दळण लावलेलं आहे स्वच्छ करून आणि सुरू केलं आहे मशीन. आणि आता मग देवपूजा करायला जाणार आहे.
तर सगळ्यात अगोदर पूजा मांडण्या अगोदर मी देवाऱ्यातील लादी आहे ती पुसून घेत आहे, कारण लादी पुसायची राहिली होती. आणि या ठिकाणी म्हणलं अगोदर लादी पुसूया, कारण आपल्याला पूजा मांडायची आहे. तर म्हणून मी आता ह्या ठिकाणी लादी पुसून घेत आहे. आणि ॲक्च्युली देवारा आमचा म्हणजे सेपरेट आहे, खूप मोठाही नाही आहे, छोटीशी खोली आहे, मग त्यामुळे कॅमेरा स्पेस <laughs> कमी आहे, तुम्ही बघू शकता. मग आता इथलं मी पसारा उरकून तिथे स्वच्छ करून घेत आहे, पुसून वगैरे घेत आहे. दररोज आपल्याला एवढी सारी कामं असतात आणि तरीही आपण एवढी सारी कामं करूनसुद्धा जर कोण बोललं की तू काही कामच करत नाही तर तुम्हाला कसं वाटेल हे मला कमेंट करून मध्ये नक्की सांगा. तर या ठिकाणी आता माझी लादी पुसून झाल्यानंतर मी पूजा मांडून घेणार आहे. चौरंग आहे तो पूजा मांडायला तिथे ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि सर्व साहित्य आता मी गोळा करून घेतलेलं आहे आणि ते आता मी सर्व देवाऱ्यात आणणार आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, पूजा मांडण्यासाठी मी सर्व साहित्य जमा करून घेतलेलं आहे. आणि पूजा मांडायला मी त्या ठिकाणी सुरुवात केली आहे. खाली अगोदर स्वस्तिक वगैरे काढून घेतले, त्या बाजूने ही पाटाच्या मी रांगोळी काढून घेतली चौरंगाच्या. आणि आता मी पूजा मांडायलाही सुरुवात केली आहे. बाकीचे जे सगळं म्हणजे कलशात टाकायचं असतं ते सर्व टाकून वगैरे 5 पालवी आहेत त्याही लावून घेतलेल्या आहेत. आता देवीचा मुखवटा वगैरे लावून घेते, शॉर्टमध्ये दाखवला आहे ॲक्च्युली, पण आपण जे सर्व करतो ते सर्व केलेलं आहे मी. तर आज मी तुम्हाला सकाळपासूनच रुटीन दाखवलं आहे, त्यामुळे म्हटलं व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी ती पूजेची व्हिडिओ आहे ती पूर्ण नाही घेतलेली. ह्याच्या अगोदरच्या पहिल्या गुरुवारच्या व्लॉगमध्ये मी सर्व पूजा आहे ती कशी मांडायची किंवा सर्वच दाखवलं आहे त्या व्हिडिओमध्ये, ते तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी आता मी फक्त पूजा मांडून घेते पटापट आणि नंतर तुम्हाला मी दाखवतेच. खरं थोडंफार मी शूट केलं आहे तेही ते ॲड केलेलंच आहे मी. पूजा मांडताना ॲक्च्युली घरातील बाकीचे सर्व काम माझे झालेले आहेत आणि आता पूजा मांडून परत ह्यांचा डबा भरायचा होता आणि नंतर मग जायचं होतं. तर या ठिकाणी आता मला वाटते 11, 11:15, 11:30 झाले असतील आणि खूप वेळ झाला होता. आणि ॲक्च्युली अहो किंवा मी सकाळी नाश्ता करत नाही, त्यामुळे मी ज्या वेळेला दुकानात जाईल आणि कस्टमर असतील नसतील त्याच्यावरती आमचं जेवणाचं टायमिंग ठरलेलं असतं आणि आम्हाला जेवायला 12-1 तरी सहज वाजतातच आणि सकाळपासून नाश्ता वगैरेही केलेला नसतो. सो मी पटापटा आवरत आहे, कारण की माझा तर उपवास आहे, पण अहोंना जेवायचं असेल ह्या हेतूने मी पटापटा कामं उरकत होती, कारण खूप लेट झाला की मग पुन्हा वेळ पण जातो आणि नंतर पित्त वगैरे वाढलं की त्रास होतो, त्यामुळे मग आवरून घेत आहे. दुकानात जर जेवणाच्या टायमिंगला कस्टमर असले तर कधी कधी जेवायला 2 पण वाजतात, त्यामुळे मग पित्ताचा त्रास झाला की मग डोकं वगैरे दुखतं, खूपच त्रास होतो. ह्यांनाही होतो आणि मलाही होतो. माझा उपवास असल्यावर ॲक्च्युली मी जास्त काही लक्षच देत नाही, पण ह्यांचं सारखं डोकं दुखत असतं पित्तामुळे, त्यामुळे म्हटलं मग आवरून पटकन डबा घेऊन जावा. मला वाटलं हे येतील जेवायला, पण हे काय आलं नाही. पण माझंही आज लवकर झालं होतं आम्ही खूप पटापटा आवरलं होतं सगळी कामं, त्यामुळं मग 11:30 वाजताच माझी पूजा ही मांडून झाली होती. मग त्यानंतर मग मी आवरून गेलेली. पण आणि आज ॲक्च्युली मी सकाळ <laughs> तुम्हाला सांगितलंच नाही सकाळपासून की आज आमचे ॲनिव्हर्सरी आहे. आणि ॲक्च्युली आमच्या घरात कुणालाच फरक पडत नाही की आमची ॲनिव्हर्सरी आहे की बड्डे आहे, कारण कोण कधी विशही करत नाही. हाऊस तर कसलीच नाही आहे म्हणा, म्हणजे सेलिब्रेशनचे वगैरे तर, पण सध्या कोणी विशही करत नाही. आणि माझं ही पूजा झाल्यानंतर मला माहेरून कॉल आला होता वहिनींचा विश करण्यासाठी, मग त्यांच्याबरोबर बोलत बोलत मी आवरलं होतं माझं.
तर या ठिकाणी माझी पूजा मांडून झालेली आहे आणि रांगोळी काढून झालेली आहे. कशी वाटते ही माझी आजची पूजा हे नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्हाला आवडली का ते सांगा नक्की. आणि इथे देवपूजा मामाने सकाळीच केलेली, पण फुले वगैरे नव्हती. आहोंनी नंतर मला फुले आणून दिलेली पूजा मांडण्यासाठी, मग ते फुले मी सर्व ठिकाणी ठेवलेले आहेत. आणि ॲक्च्युली ज्या दिवशी मी पूजा मांडते ना त्या दिवशी असं मला म्हणजे देवपूजेच्या घरात देवघरातून उठूच वाटत नाही, असं वाटतं इथेच बसावं. खूप छान आणि प्रसन्न वाटत असतं. आणि ॲक्च्युली मला इथून जायची इच्छाच होत नसते, पण तरीही मग कामं असतात म्हणून उठावं लागतं. तर या ठिकाणी माझी पूजा मांडून झालेली आहे. तुम्हाला आवडली काही कमेंट करून नक्की सांगा. सिंपल अशी रांगोळी काढलेली आहे, हातानेच काढले, साचे वगैरे नाही वापरलेले. आणि ते आमची देवपूजा आहे. पूजा झाल्यानंतर आहोंना डबा भरल्यानंतर वहिनीचा फोन आला, तर मग वहिनींबरोबर फोनवर बोलत होते. नंतर ताई बोलले, नंतर आई बोलली आणि त्या विश करत होत्या की ॲनिव्हर्सरीचं. आणि त्यांच्याबरोबर बोलत बोलतच नंतर मग मी दुकानात आले आणि दुकानात आल्यानंतर मग आहोंनी जेवण केलं. आणि आहोंना नको म्हणलं तरी ते वेपर्स वगैरे आणतात, मग वेपर्स वगैरे खाऊन घेतले. आणि नंतर मग आता या ठिकाणी लागलेलं आहे कामाला. तर हा ब्लाऊज आहे ग्रीन कलरचा, तो आता मी शिवून घेणार आहे. आणि चला तर आता मग काम करते. आणि आज आमची ॲनिव्हर्सरी होती, तर आम्हाला घरातल्यांनी कोणीतरी विश केलंच नव्हतं, पण असे फोनवर वगैरे भरपूर व्हॉट्सॲपला वगैरे विश करणारे लोक आहेतच, त्यांनी विश करत होते. आहोंना मी सकाळीच विश केलेलं आणि त्यांनीही मला सकाळी विश केलेलं. आणि पिल्लूला आमच्या माहितीच नव्हतं, म्हणजे मी त्याला मुद्दाम सांगितलं नाही, तर मग तो घरात खूप कालवा करतो, केक आणायचा हे करायचं, म्हणून मग मी त्याला काही सांगितलंच नाही आज काय आहे ते. फक्त त्याला मी बोलली की बाळा आज काहीतरी स्पेशल आहे, तर तो बोलला मग मी काय आहे, तर मी त्याला म्हटलं काय नाही काय नाही एवढंच बोलली. आणि नंतर म्हटलं त्याला नको सांगायला, म्हणून मी काहीच सांगितलं नाही त्याला. आणि नंतर आमचं काही प्लॅनिंगही नव्हतं आजचं काहीच सेलिब्रेशन, म्हणजे सेलिब्रेशन आम्ही करतच नाही केक वगैरे कट करून. तर म्हटलं बघूया काय होईल ते होईल. दिवस तर आमचा सगळा मग दुकानातच गेला होता. तर दिवसभरात दुकानाची कामे, माझं काम, ब्लाऊजचं, आहोंचे काम आहे. आणि त्यात आम्ही अजून एक यूट्यूब चॅनल काढलेला आहे, कॉमेडी असतात आमच्या त्याच्यावरती व्हिडिओज, रील्स, तर त्याच्यासाठी पण आम्ही थोड्याफार व्हिडिओज केल्या. आणि बाकीचे कामे, असं आमचा दिवस ठरलेलाच आहे, आमच्या कामामध्ये काही ना काहीतरी करण्यात जातो. तर आता या ठिकाणी मी माझा ब्लाऊज शिवून घेत आहे, म्हणजे माझा नाही ॲक्च्युली, तो आईचा ब्लाऊज आहे आणि तो या ठिकाणी मी शिवून घेत आहे. माझा म्हणजे माझं काम आहे ना ते, म्हणून माझं म्हटलं. तर हे काम आता मी पूर्ण करून घेत आहे, नंतर घरी जाणार आहे.
A few moments later.
तर मी मगाशी घरी आले, घरी आल्यानंतर जेवण वगैरे बनवून झालेलं आहे. आणि आता या ठिकाणी मी पूजा म्हणजे पुस्तक आहे ते वाचून घेणार आहे. पण आहोंनी मी घरी येताना मला सांगितलं की जेवण बनवू नकोस आपल्यासाठी, फक्त घरातल्यांसाठी बनव, आपण बाहेर जाऊयात. तर म्हटलं का, तर म्हणले ॲनिव्हर्सरी आहे म्हणून जाऊया. तर म्हटलं आज नको जायला, उपवास आहे. तर ते म्हणले नको, आजचा दिवस आहे तर आजच जाऊया. म्हणून मग आम्ही आज गेलो होतो ॲक्च्युली हॉटेलनंतर. पण आता इथे या ठिकाणी मी पुस्तक वगैरे वाचून घेणार आहे, कारण पुस्तक वाचायचं राहिलेलं आहे माझं. आणि आता इथे तुम्ही बघू शकता, मी सकाळी पंती लावून गेलेली, तर ह्याला खूप छान असा ते फुला तयार झालं होतं वरती, आणि ते मी आता शूट केलं होतं. आणि आता मी पुस्तक वाचून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता धूप दीप लावून घेतलेले आहेत, पंती वगैरे लावून घेतलेले आहे की ते हा नैवेद्य आहे, भाकरी, भाजी, पावट्याची आमटी आणि भात.
तर आता मी देवीचं पुस्तक आहे ते वाचून घेणार आहे.
तर आता सर्वात अगोदर मी देवीला हळदी कुंकू वगैरे वाहून घेते, नमस्कार करून घेते आणि मग पुस्तक वाचायला सुरुवात करते.
A few moments later.
तर माझं पुस्तक वाचून बसल्यानंतर नुसतेच मी आतमध्ये गेलेले, तोपर्यंत आहोंचा फोन आला की तुझं झालं आहे का म्हणून. तर म्हटलं हो, पुस्तक वगैरे आताच जस्ट वाचलं आहे मी.
आहे ग, दोन्हीकडे पाय टाकून बसलं तर बाळाला सेफ झाला.
तर ते म्हटले आलो मी वरदला घेऊन. मग नंतर ते लगेच वरदला घेऊन आले आणि आता या ठिकाणी आम्ही तिघंजणं चाललेलो आहोत हॉटेलमध्ये. ह्यांनी विचारलं घरातल्यांना येत आहे का, तर घरातली नाही बोललीत. आणि ॲक्च्युअली त्यांना हॉटेल मामा तर काय आमचं भाकरीशिवाय काही खातच नाहीत म्हणा, आणि बाकीच्यांना हे आवडत नाही आणि त्यामुळे मग आम्ही तिघेच चाललेलो आहोत. आणि इथे आमच्या पिल्लूचं चाललेलं आहे की आपण कराडला गेलो असतो बरं झालं असतं, घाटावर वगैरे. त्याला खूप आवडतं घाटावर जायला. त्याला म्हटलं नाही बाळा, आपल्याकडे वेळच नव्हता, तर आता आपण जाऊया इथल्या इथंच. तर मग तो म्हणला बरं चालतंय. आणि ॲक्च्युली तो बाहेर जेवायला जायचं आहे म्हणून खूप अडकलेला आणि त्यामुळे चालला आहे तो पण शांतपणे. त्याला हॉटेलमध्ये जेवायला आवडतं, रोटी वगैरे खायला. तर या ठिकाणी आम्ही आमच्याच गावच्या जवळ एका ठिकाणी म्हणजे 1-2 किलोमीटर अंतरावरती हे पाटील मळा म्हणून हॉटेल आहे, तिथे आलेलो आहोत.
चला चला चला. काय रे टाकले का? त्याला पाया पडू दे जावा.
थांब जरा, मला फोटो काढू दे.
मम्मी, स्वेटर घातलाय, मग पकडता घातलाय.
थंडी वाजतेच पिल्ली.
हा, मस्त दिसते. मम्मी, टॉर्च पडून दे ग, अजून टॉर्च पडतो.
कशाला? प्रेमी वरदला पण शिवभक्ती शिकवायला लागल्या.
काय?
आहे नाही दीदी? शिवभक्ती शिकवते का नाही? चांगला आहे की.
शिवाजी महाराजांच्या बद्दल काय घडलं?
जा पड पाया. पाया पड की.
अफजल खानाला कसं फाडलं?
हा, त्याची आज व्हिडिओ मी केल्या.
हां, पप्पांची व्हिडिओ बघ. हां.
आजचीच व्हिडिओ आहे.
जा, पाया पडतं जा.
माझ्या ह्या इकडे इकडे बघ.
काढावा त्याचा फोटो. ते काढ की, तोंडाला बांधलेस ते. हां, काढ.
नको मग, ह्याच्यावर काढ.
काय झालं? राहू दे.
अगं, नाही केलं मी. पनीर हा.
इकडे बघ. तुझं काढ की मास्क, का मास्क बघून जेवणार आहे?
बघ.
फोटो नाही काढला मी, फक्त व्हिडिओ.
तर आम्ही ज्या हॉटेलमध्ये आलेलो त्या हॉटेलमध्ये जो मॅनेजर आहे तो यांचा मित्रच आहे. मग त्यांनी आम्ही ऑर्डर दिल्यानंतर थोडा वेळ थांबायला सांगितलं. नंतर आमची ऑर्डर लगेच आलेली.
टेस्ट कर, कसं आहे.
तर या ठिकाणी आम्ही पनीर कुर्मा, अख्खा मसूर आणि रोटी मागितली.
पिल्लूला आवडते का बघू.
ॲक्च्युली रोटीच्या अख्खा मसूरच्या ऐवजी दाल तडका मागवला, पण पिल्लूला अख्खा मसूर पाहिजे होता म्हणून मागवला होता. या ठिकाणी आहे हा पनीर कुर्मा. छान होता ॲक्च्युली पनीर कुर्मा. पनीर कुर्माच आवडला अख्खा मसुरापेक्षा तरी, कारण पिल्लूला अख्खा मसुरा पाहिजे होता म्हणून ॲक्च्युली मागवला, पण त्याची टेस्ट काही एवढी चांगली नव्हती. त्याला शिवराजचाच अख्खा मसुरा आवडतो. तर या ठिकाणी आता आम्ही जेवण करून घेतो आणि जेवण करून झाल्यानंतर ॲक्च्युली थंडी खूप वाजत होती, आम्ही डिरेक्टली घरी आलो. आणि आता या ठिकाणी मी माझा हा ब्लॉग आहे तो एंड करत आहे. तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर पण भेटल्याबद्दल धन्यवाद.